नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नुकतीच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून जी 10 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा झाली होती, या परीक्षेची अंतरिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या संदर्भाचं नेमकं परीक्षा परिषदेचं कोणतं प्रसिद्धक आहे, उत्तरसूची कशी डाउनलोड करायची, त्याचबरोबर त्रुटी आणि आक्षेप आपल्याला कुठल्या वेबसाईटवर टाकता येतील या संदर्भानं आपण चर्चा करूयात. प्रसिद्ध पत्रकाचं सर्वप्रथम वाचन करूयात. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 प्रसिद्धीपत्रकात क्लिअर कट त्यांनी जे सांगितलं आहे ते काळजीपूर्वक तुम्ही ऐका. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2ची अंतरिम किंवा तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या परीक्षेसाठी पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2 बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परिषदेकडे 16/12/2024 पर्यंत पाठवता येतील. सदर आक्षेप किंवा त्रुटीबाबतचे निवेदन http:/mahatet.in या संकेतस्थळावर परीक्षार्थींच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे परिषदेकडे पाठवता येतील. आक्षेपाबाबत लेखी निवेदन समकक्ष टपालाने ईमेलद्वारे पाठविल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. म्हणजे तुमच्या लॉग इनमध्येच त्याची लिंक प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, त्याद्वारेच तुम्ही आक्षेप घेऊ शकता. आणि ही जी उत्तरसूची असणार आहे ही अंतिम नाही आहे, तर अंतरिम उत्तरसूची आहे, तात्पुरत्या स्वरूपाचे उत्तर आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ही जी उत्तरं पाठवायची ती तुमच्या लॉग इनमध्ये जी काही लिंक परीक्षा विभाग देणार आहे त्या पद्धतीनंच तुम्हाला ते आक्षेप नोंदवायचे आहेत. विहित मुदतीत ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम उत्तरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे फायनल आन्सर की हे आक्षेप नोंदवल्याच्या नंतर आणि हे जे आक्षेप आहेत हे विषय तज्ज्ञांना दाखवल्याच्या नंतर मग फायनल आन्सर की यथावकाश आपल्याला याच वेबसाईटवर पाहायला मिळेल. तर मला वाटतं हे ज्या सर्व उत्तर तालिकेच्या PDF आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळून जातील किंवा याच्या लिंक मेन वेबसाईटच्या ज्या लिंक आहेत या व्हॉट्सअप चॅनल, फेसबुक, ठीक आहे, त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचबरोबर आपले जे काही SET, TET, NET, TAIT, CTET या परीक्षेच्या संदर्भानं वेबसाईटवर देखील आपल्या तुम्हाला आम्ही माहिती उपलब्ध करून देत असतो. त्या वेबसाईटलासुद्धा तुम्ही भेट देऊ शकतात. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे देखील जे आता आपले TAIT exam होणार आहे त्या संदर्भानं आम्ही पोल क्वेश्चन अपडेट करत असतो, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. परत एकदा हे जे प्रसिद्धीपत्रक आहे या प्रसिद्धीपत्रकाचं काळजीपूर्वक वाचन करा आणि तात्पुरत्या स्वरूपात आपले मार्क्स तुम्ही चेक करू शकता. त्याच्या PDF वेबसाईटवर उपलब्ध आहेत, लिंक पण उपलब्ध आहे वेबसाईटची आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा त्याच्या PDF उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.